रायगड जिल्ह्यात महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटात सध्या राजकीय रणधुमाळीचा क्लायमॅक्स सुरू आहे. पालकमंत्री पदावरून सुरू झालेला कलगजर आता थेट आमदारांच्या राजकीय अस्तित्वापर्यंत पोहोचलाय. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांनी स्फोटक आरोपांच्या फैरी झाडल्या. पत्रकार परिषदेत घारेंनी थेट असा इशारा दिला की अजून पोलीस स्टेशन डायऱ्या उघडल्या तर थोरवे यांना मतदारसंघात तोंड दाखवायला जागा उरणार नाही. त्यांचा आरोप, थोरवे म्हणजे कर्जतचा वाल्मीक कराड असा रोखठोक होताच उपस्थितांमध्ये खळबळ उडाली. घारेंनी खालापूर, खोपोली, कर्जत, माथेरान आणि नेरळ पोलीस ठाण्यांमधील गोपनीय डायऱ्यांचे संदर्भ दिले. कर्जतच्या तत्कालीन PI Arun Bhor, PI Suvarna Patki, हवालदार जमदाडे आणि DYSP Anil Gherdikar यांच्या नावांचा थेट उल्लेख करत थोरवे यांनी पोलिसांवर दबाव टाकून कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हे दाबल्याचा आरोप केला. थोरवे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात दहशतीचं वातावरण निर्माण झाल्याचं घारेंचं म्हणणं आहे. भर रस्त्यात मारहाण, नगरसेवकावर हल्ला, धरणातील संशयास्पद मृत्यू आणि सरकारी निधीचा वळवण हे सर्व थेट थोरवे यांच्याशी जोडण्यात आलं.
तालुक्यामध्ये यांची परिस्थिती काय, या मतदारसंघामध्ये या 6 वर्षामध्ये घडलेली परिस्थिती तर आम्ही सांगितली, तर आपल्या जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर देशामध्ये सुद्धा आपण मागच्या वेळी काय कराड, वाल्मिक कराड सारखं बीडमध्ये चाललंय त्यापेक्षा वाईट कर्जतमध्ये चाललंय, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगावं लागेल. आपण मागच्या वेळी बघितलं, नेरळमध्ये भर बाजारामध्ये थोरवेंच्या कार्यकर्त्याने एका कार्यकर्त्याला कशा पद्धतीने मारझोड केली, त्याच पद्धतीने थोरवेंच्या कार्यकर्त्यांनी थोरवेंच्या सांगण्यावरून माथेरानचे नगराध्यक्षा त्यांच्या पतीवर आपल्या ऑफिस समोर म्हणजे रॉयल गार्डन समोर कशा पद्धतीने हल्ला चढवला. कर्जतमध्ये ज्या वाईट घटना ज्या घडतात त्यामध्ये मधल्या काळामध्ये बघितलं असेल, कर्जत पंचायत समितीचे उपसभापती पंढरी राऊत यांचं पाय मोडण्याचं काम 307 जो गुन्हा झाला होता त्यामध्ये सुद्धा थोरवेच आरोपी होते आणि त्याच्याच कार्यकर्त्यांनी आणि त्याच्याच सांगण्यावरून त्यांना मारलं होतं. त्यामध्ये जे पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशन असेल, खालापूर पोलीस स्टेशन असेल, खोपोली पोलीस स्टेशन असेल, माथेरान पोलीस स्टेशन असेल, नेरळ पोलीस स्टेशन असेल, या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा पोलिसांच्यावर दबाव टाकून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दाबण्याचं काम सुरू आहे. त्यांना चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकतात. मी बोलत नाही तर मी माहितीच्या अधिकाराखाली पोलिसांची एक गुप्त स्टेशन डायरी असते, त्या स्टेशन डायरीच्या मी सर्व पोलीस स्टेशनच्या एंट्र्या काढल्यात. आमच्या त्याच पद्धतीने त्यांच्या बरोबर जे आमच्या राष्ट्रवादीतून जे भास्कर दिसले होते आमच्याकडे, त्या भास्कर दिसल्यांचं दुकान काहीतरी कशेल बाजारपेठेमध्ये आहेत, ते तोडण्यासाठी महेंद्र थोरवे वारंवार पोलिसांना धमकावत होते. त्याची सुद्धा तिथल्या पोलीस स्टेशनने एंट्री मारून ठेवले. पोलीस सांगतायत का भास्कर दिसल्याची दुकानं तुम्ही काही करून तोडा, परंतु भास्कर दिसलेना त्यावेळी आम्ही आणि आमच्या पक्षाने मदत केली होती, तरी सुद्धा भास्कर दिसले ते ठीक आहे, पण भास्कर दिसलेना काही करून त्यांची दुकानं घालता कामा नयेत, यासाठी सुद्धा त्यांनी त्यांची पोलीस स्टेशनला त्या पद्धतीने एंट्री दिलेली आहे. त्याच पद्धतीने आमच्या शिंदे गटाचे जे त्यांचे कार्यकर्ते शरद हजारे आहेत, शरद हजारेंची काहीतरी गुन्हा दाखल, काहीतरी वाद झाला होता, त्यांच्या विरुद्ध थोरवेंचे नातेवाईक होते. त्या थोरवेंच्या नातेवाईकांसाठी त्यांच्या पक्षाचा असलेला कार्यकर्ता शरद हजारे अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, त्याला सुद्धा स्टेशन डायरीमध्ये त्यांची एक एंट्री आहे. त्यामध्ये कोणतरी जमदाडे हवालदार होते, त्या हवालदाराने सांगितलं, साहेब असं नाही, तो शरद हजारे तुमचाच कार्यकर्ता आहे, तो बरोबर आहे, परंतु तुमचे नातेवाईक चुकीचे आहेत. त्यांनी अपशब्दामध्ये जी या स्टेशन डायरीमध्ये एंट्री मारले त्यामध्ये थोरवे साहेब त्याला असे बोलायला बोलले की शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर त्याला तुम्ही, सॉरी मी आता त्यांनी वापरलेला शब्द तुम्हाला फक्त ऐकून दाखवतो, आता ते मला त्यांनी लिहिलंय म्हणल्यावरती तुम्हाला मला बोलणं गरजेचं आहे, परंतु त्याचा तुम्ही मला गैरअर्थ काढू नका. त्यामध्ये शरद हजारे तुमच्या जवळचा असेल तर तुम्ही त्याला चढून घ्या, अशा पद्धतीने पोलिसांना सुद्धा तो धमकावतोय. अशी ही स्टेशन डायरीमध्ये एंट्री आहे. ही एंट्री सुद्धा अशा पद्धतीने कर्जत खालापूरचे आमदार त्यांच्यावर दबाव टाकून चुकीच्या पद्धतीने जर करत असतील तर आमच्या कर्जतमध्ये बीड नव्हे तर बिहारपेक्षा वाईट पद्धतीने आमच्या इथे गुन्हेगारी वृत्ती चालू आहे.
घारेंनी थोरवे यांच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली असून 13 जून रोजी तिचा निकाल अपेक्षित आहे. तो थोरवे यांच्या आमदारकीवर गदा आणू शकतो असा दावाही करण्यात आलाय. थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर बोलणं थांबवावं, अन्यथा आमच्याच भाषेत उत्तर मिळेल असा थेट इशारा घारेंनी दिलाय. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकाऱ्यांनीही थोरवेंवर सडकून टीका केली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटात आगामी काळात मोठा संघर्ष आणि अंतर्गत भूकंप होणार हे स्पष्ट आहे. घारेंच्या आरोपांना थोरवे काय प्रत्युत्तर देतात आता याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.